मोरफळी येथे अंगावर वीज पडून गायीचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडली आहे. धारूर तालुक्यातील मोरफळी या ठिकाणी अवकाळी पाऊस आणि विजेंच्या कडकडाट सुरू असताना अंगावर वीज पडल्याने गायीचा मृत्यू झाला आहे. सदर घटना आज बुधवार दिनांक दहा एप्रिल रोजी दुपारी बारा वाजता घडली आहे. धारूर तालुक्यामध्ये गेल्या काही दिवसापासून तसेच जिल्हाभरात देखील अवकाळी पाऊस वेगवेगळ्या भागामध्ये हजेरी लावत आहे. यामध्येच मोरफळी परिसरात वीज पडून सीताराम श्रीरंग जाधव या शेतकऱ्याची गाय जागीच ठार झाली. या अवकाळी पावसाने मोठे नुकसान झाले असून धारूर तालुक्यामध्ये अंजनडोहा, सरडोहा, मोरफळी आदी परिसरामध्ये पावसाने हजेरी लावली. मोरफळी येथील सीताराम श्रीरंग जाधव हे शेतकऱ्याने शेतात आपली गाय बांधली होती, तेव्हा या चार महिन्याची गाभण गाय होती. तिच्या अंगावर वीज पडून ती ठार झाली आहे. यावेळी घटनास्थळाचा पंचनामा करण्यात आला असून अवकाळी पावसामुळे मोठे नुकसान झाले आहे.